अंबरनाथचे शिवसेना शिंदे गटाचे चौथ्यांदा निवडून आलेले आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यावर हत्येचा कट रचल्याचे समोर आल्यानं उल्हासनगर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं असून ज्या आरोपींनी हा हत्येचा कट रचला होता त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तसेच वीर मरण सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं करण्यात आले. तसेच या प्रकरणामुळे अंबरनाथ उल्हासनगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात काही मोठी नावं येऊ शकतात अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळी आरपीआयचे ठाणे जिल्हा सरचिटणीस श्याम शेवाळे, उपजिल्हा अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, माजी नगरसेवक शांताराम निकम, गंगाधर मोहोळ, संतोष उबाळे, गुलाब मगर, महिला आघाडी आशाताई सोनवणे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकप्रिय आमदार अंबरनाथ एकशे चाळीस मतदारसंघाचे डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आज यांच्या विरोधात जो कट कारस्थान रचला गेलेला आहे त्यांच्या जीव घेण्यासाठी आज हा संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वरिष्ठ पदाधिकारी व सर्वसामान्य जनता अंबरनाथ शहर असेल, उल्हासनगर शहर असेल, यांना प्रश्न पडलेला आहे का आज जर एखाद्या सत्तेमध्ये असणारे जे लोकांमधून निवडून गेलेले एवढ्या लाखो टक्क्याच्या मताने ते आमदार सुरक्षित नसतील तर मग सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून या अनुषंगाने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, सिमरन सेवा एनजीओ आणि संपूर्ण पदाधिकारी आमचे वरिष्ठ आज माननीय तहसीलदार साहेब साहेब यांना भेटले, नायब तहसीलदार बनसोडे साहेब यांना सांगितलं की लवकरात लवकर याचा चांगल्या पद्धतीने चौकशी लावा आणि त्याचा शोध लावा आणि याच्या मागचा मास्टर माइंड कोण अज्ञात व्यक्ती आहे त्याला उघडकीस करा. जर असं करण्यात नाही आलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हा जो आमदाराच्या विरोधामध्ये जो जीव घेणे आल्याचे जो कट रचणारा जोही विरोधक असेल त्याच्या विरोधात मंत्रालयामध्ये आमचं एक हस्तक्षेप आंदोलन असून त्याचे सर्वसामान्य जनतेला घेऊन तिथं गृहमंत्री आपले फडणवीस साहेब असतील त्यांना विचारण्यात येईल का जर सत्तेत असलेले आमदार जर सुरक्षित नसले तर सर्वसामान्य जनता कशी सुरक्षित राहील, असं म्हणून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने इथे निवेदन दिलेले आहे. आता डीसीबी साहेब असतील आपले उल्हासनगर तीनचे यांनाही निवेदन देणार आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून. आज कमलाकर सूर्यवंशी साहेब आमचे ठाणे जिल्हा प्रदेशचे उपाध्यक्ष, आमदारांना जर सुरक्षा प्रदान
आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीने साहेब कुठल्या मीटिंगमध्ये असल्यामुळे नायब तहसीलदार किणीकर हे
सुन सुन।
आज की स्पेशल अनाउंसमेंट।
क्या हुआ?
अभी अभी दिखाता हूँ।
ये देखना।